शेतकऱ्यांना आपल्याला मोठी मदत करण्याची आवश्यकता.
आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजनांची माहिती दिली आहे. दीड वर्षामध्ये चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटींची विक्रमी मदत केली असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. अवकाळी पाऊस, गारपीट आणि बळीराजाच्या समस्यांसंदर्भात विधानसभेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अल्पकालीन चर्चा उपस्थित केली होती. या घोषणा करताना एकनाथ शिंदे यांनी कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. तसेच कर्जमाफी कशी होणार, कोणाला होणार, किती शेतकरी यामध्ये पात्रता असणार आहे हे सविस्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले आहे की काय हे सविस्तर बघूया. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता डायरेक्ट लाईव्ह बघूया.
भागाची आढावा बैठक देखील घेतो आणि शेतीचं झालेलं नुकसान देखील प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहतो. मी आजही ते काम केलेलं आहे आणि तुम्हाला मी विश्वास देतो की या शेतकरी आपला बळीराजा आहे, हा आपला अन्नदाता आहे. या आतापर्यंत जेवढी कधी मदत शेतकऱ्याला झाली नव्हती तेवढी मदत हे आपलं शिवसेना भाजप युतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आन आनंदाची बातमी म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी असे सांगितले की शेतकऱ्यांना आतापर्यंत झाली नसेल एवढी मदत आम्ही करणार आहोत. कोणकोणत्या योजनांची मदत आणि कोणत्या चार योजनांची मदत आता हे सरकार करणार आहे आपण ते व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत, परंतु त्याआधी आपण व्हिडिओचा आढावा घेऊ. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेब यांनी असे सांगितले की आम्ही शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी, अतिवृष्टी अनुदान, नुकसान भरपाई व त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवर जर दुष्काळ आहे त्या दुष्काळी मदतसुद्धा करणार आहोत. तर मित्रांनो, कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे आणि कोणकोणत्या भागात ही अतिवृष्टीचे पैसे आता जमा होणार आहे, त्याचप्रमाणे दुष्काळी पैसे किती दिवसात आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे ही संपूर्ण माहिती त्यांनी सांगितली आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व प्रश्नांची
चालायला रस्ता नव्हता, दोन्ही रस्ते फुल होते, मुंगीलाही शिरायला वाव नव्हता, अशी गर्दी या ठिकाणी मला पाहायला मिळाली. आणि म्हणून मी जास्त आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. या भागामध्ये आज आपण गेल्या अनेक वर्ष संतोषच्या बरोबर काम करताय. बाकी मी राजकारणावर जास्ती आज बोलू इच्छित नाही. आज या राज्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्यांचं सरकार आलेलं आहे. सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. मगाशी हेमंत पाटील म्हणाले केंद्र सरकारचं देखील आपल्याला पाठबळ आहे. हो, मला आनंद आहे, मला समाधान आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब म्हणाले, इस राज्य को आगे बढ़ाओ, इस राज्य की प्रगति करो, इस राज्य को विकास की ओर लेके जाओ, कुछ भी आपको कमी नहीं होगी. केंद्र सरकार इस आपके राज्य के पीछे पूरी ताकत से खड़ा है. गृहमंत्री महोदयांनी देखील ज्यांच्याकडे सहकार खातं आहे त्याने देखील सांगितलंय की या राज्याला विकासासाठी काही कमी पडू देणार नाही. आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकार मिळून हे डबल इंजिनचं सरकार आहे. मी काल नीती आयोगाच्या बैठकीत होतो. हजारो कोटींचे प्रस्ताव आपण केंद्र सरकारला पाठवलेत आणि मला विश्वास आहे की राज्याचे प्रस्ताव केंद्र सरकार मान्य करेल आणि आपल्या राज्याला मोठी मदत त्या माध्यमातून होईल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. यामध्ये मगाशी हेमंत पाटील म्हणाले, संतोष बांगर म्हणाले की या भागामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, या शेतकऱ्यांना आपल्याला मोठी मदत करण्याची आवश्यकता. मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितोय. मी येताना देखील शेतीचं झालेलं नुकसान पाहिलंय. मी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो त्या ठिकाणी सर्व विभागाची आढावा बैठक देखील घेतो आणि शेतीचं झालेलं नुकसान देखील प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहतो. मी आजही ते काम केलेलं आहे आणि तुम्हाला मी विश्वास देतो की या शेतकरी आपला बळीराजा आहे, हा आपला अन्नदाता आहे. याच यासाठी त्याचं या अतिवृष्टीमध्ये झालेलं जे नुकसान आहे, आतापर्यंत जेवढी कधी मदत शेतकऱ्याला झाली नव्हती तेवढी मदत हे आपलं शिवसेना भाजप युतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास आपल्याला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. त्याचबरोबर आपल्याला जे काही आज आपण काही मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत, शेळी मेंढी विकास महामंडळाचं कार्यालय या ठिकाणी आपला कळमनुरीमध्ये शेळी मेंढी विकास महामंडळाचं कार्यालय मोठ्या प्रमाणावर आपले धनगर समाज बांधव या ठिकाणी राहतात.
मी नक्की या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेईन आणि जे सर्वसामान्य लोकांना पाहिजे, जे सर्वसामान्य लोकांच्या सोयीचं आहे, हे राज्य सर्वसामान्यांचं न्याय देणारं सरकार आहे, त्यामुळे ते देखील आपल्याला दिलं जाईल. या ठिकाणी लक्ष्मण लमानदेव या ठिकाणी बंजारा समाजाचं दैवत जे आहे त्याला पाच कोटी रुपये मागणी केली, ती पाच कोटी रुपयाचा निर्णय या ठिकाणी मी जाहीर करतोय. आदिवासी भवन कळमनुरी या ठिकाणी निधीची आवश्यकता आहे. आकडा नाही दिला तुम्ही तर, बरं ठीक आहे, त्याला लागणारा जो निधी आहे तो पाच कोटी रुपयाचा निधी देखील या आदिवासी समाजाच्या याला दिला जाईल. विपश्यना भटक्या विमुक्त समाजाला जे काय पाहिजे तेही मागा तुम्ही. सर्व समाज आपले आहेत, सर्व विभाग आपले आहेत. विपश्यना केंद्राच्या संदर्भात देखील त्यांची मागणी आहे, त्या केंद्रासाठी देखील निधी दिला जाईल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितोय. औंढा नागनाथ तीर्थक्षेत्रासाठी देखील आधी त्यांनी काही जाहीर कोणी केला असेल मला माहीत नाही, परंतु मी संबंधित विभागाशी बोलून जे जे काही त्या ठिकाणी करावं लागेल त्या विकासा तीर्थक्षेत्र विकासासाठी ते केलं जाईल. आता तातडीने तुम्हाला सहा कोटी मंजूर केलाय का? नाही, जो काही निधी त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासासाठी लागेल ते सरकार कुठेही मागे पुढे बघणार नाही, तो निधी या ठिकाणी दिला जाईल. शेवटी आपल्याला त्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण हे सगळं कामं करतोय. कळमनुरी शहराकरता चौपदरीकरणाचं एक आपली मागणी आहे रस्त्याची, ती देखील या ठिकाणी आपल्याला त्या वाहतूक कोंडीतून त्याला लोकांना दिलासा मिळेल, तर नक्की या बाबतीमध्ये देखील सकारात्मक भूमिका घेतली जाईल. ग्रामीण रस्त्यांसाठी देखील जो निधी आवश्यक आहे त्याचा तुम्ही प्रस्ताव माझ्याकडे द्या, त्याचा देखील आपण या पूर्णपणे शेवटी रस्ते आपल्याला चांगले करायचे आहेत. मी कालच आमची बैठक झाली, आज देखील बैठक झाली. शहरी भागाबरोबर ग्रामीण भागातले रस्ते देखील चांगले असले पाहिजे याचा देखील निर्णय आम्ही घेतोय. आणि खऱ्या अर्थाने हे सरकार अगदी खेड्यापाड्या वाड्या वस्त्या ग्रामीण भागापर्यंत विकास गंगा नेणारं सरकार आहे. त्यामुळे तुम्ही खा काळजी करू नका. खासदार हेमंत पाटील यांनी देखील या ठिकाणी दुष्काळाच्या बाबतीमध्ये भाष्य केलंय, त्या बाबतीत मी बोललेलोच आहे. हळदीसाठी देखील हळद संशोधन केंद्र हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचं हळद संशोधन केंद्र या ठिकाणी सुरू झालंय.
आपल्याला माहीत नसेल की पूर्वी जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या, मग आम्ही पुन्हा अधिकाऱ्यांना बोलून घेतलं आणि तो रीतसर प्रस्ताव आपल्या सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये मी आणि डी सी एम साहेबांनी त्याच्यावर निर्णय घेतला आणि शंभर कोटी रुपये या ठिकाणी त्याची तरतूद केलेली आहे. जिल्ह्यामध्ये विद्या उद्योग विकास करावा यासाठी देखील सरकार चालना देईल. अन्न प्र-, प्रक्रिया उद्योग देखील या ठिकाणी सुरू झाला पाहिजे असं देखील आपण या ठिकाणी म्हटलेलं आहे. बाळापूर तालुक्याला तालुक्याचा दर्जा देणे आखाडा बाळापूर या बाबतीत देखील आपण ती बाब तपासून घेऊ आणि योग्य तो निर्णय त्या बाबतीमध्ये घेतला जाईल. शेवटी तालुका झाल्यानंतर सर्व अधिकारी कर्मचारी सर्व विभागाचे कार्यालय त्या ठिकाणी येतात, लोकांना सोयीचं होतं, त्यामुळे नक्की त्याच्या बाबतीमध्ये विचार केला जाईल. नासाची प्रयोगशाळा देखील आपण म्हटलेलं आहे. मी नक्कीच गृहमंत्री अमित शाह साहेबांना किंबहुना प्रधानमंत्री महोदयांना देखील विनंती करीन की या बाबतीमध्ये आपण नक्की सकारात्मक विचार करावा आणि मला विश्वास आहे की ते काम होईल. त्याचबरोबर मगाशी आपण पोलीस भरतीचं आपण सांगितलं, इतरही विभागाचे आपण सांगितलेलं आहे. पोलीस भरती सोपी कशी होईल, ग्रामीण भागातले तरुण यांना तरुणांना संधी कशी मिळेल यासाठी देखील शासन निर्णय घेतला आहे. शासनाने काळजी करू नका, लवकर भरती व्हा आणि गुन्हेगारी कमी करा, चोरांना पकडा. आणि त्याचबरोबर सगळ्यात म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आपण सांगितलंय, विद्यार्थी, महिला, गरीब, शेतकरी, मजूर, कामगार या सर्वांना न्याय देण्याचं काम सरकार करणार आहे. याचबरोबर पूर्णा नदीवरील तीन उच्च पातळी बंधारे जे आहेत, सगळे जे बंधाऱ्यांच्या बाबतीमध्ये जो अनुशेष आहे, प्रलंबित सिंचन कामात जे अनुशेष आहे त्याचं कारण मी सकाळी बघितलं की पूर्वी या प्रति टी टी सी एमला एक लाख रुपये दिले जात होते, मापदंड जो आहे एक लाख रुपये होते. या चारही बंधारे किंबहुना आणखी जे बंधारे आहेत त्यांची कामं जर आपण केली तर सिंचन क्षमता वाढेल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि यासाठी हे जे मापदंड आहेत बंधाऱ्याकरिता ते शिथिल करणे आवश्यक आहे. आणि मग एक लाखाच्या ऐवजी प्रति टी सी एम तीन लाख रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही लवकरच घेतोय, जेणेकरून हे सर्व बंधारे जे आहेत हे बंधारे मार्गी लागतील, चालना मिळेल आणि नक्की त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळेल. आणि म्हणून बाकी काय असतील ते तुम्ही खासदार महोदय ते मला लेखी द्या. आणखी
हिंगोली लोकसभा धार्मिक पर्यटन.
जिल्हा म्हणून घोषित करावे सगळे.
हिंगोली म्हणजे सगळे आपले तीर्थक्षेत्र आहे तिकडे, माहूर आहे, औंढा नागनाथ आहे, हा
आता माहूर माहूर आहे, औंढा नागनाथ आहे, नरसिंह नामदेव नरसिंह नामदेव आहे, नरसिंह नामदेव नरसिंह नामदेव नामदेव.
नरसिंग नामदेव, हा आपलं ते मोठं स्थळ आहे, आपलं तीर्थक्षेत्र आहे. हे सगळं म्हणजे आपण सर्किट केलं पाहिजे इंटिग्रेटेड, आणि त्याला तीर्थक्षेत्र आपण जर केलं तर मोठ्या पर प्रमाणावर पर्यटनात देखील चालना मिळेल. आपले जे काही लोक येतील त्यांना फायदा होईल, इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. त्यामुळे शेवटी रोजगार, स्वयंरोजगार याला चालना हे सरकार आपलं देईल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. पुन्हा एकदा त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा जो महत्त्वाचा विषय आहे, हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये आपलं ते प्रकरण प्रलंबित आहे, तरीसुद्धा हे शिवसेना भाजपा युतीचं सरकार, याच सरकारने देवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होतो आणि मराठा आरक्षण समितीमध्ये देखील मी होतो. सगळ्यांनी मेहनत करून हे मराठा आरक्षण दिलं होतं, परंतु ते सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. त्याला युद्ध पातळीवर चालना देण्याचं काम, मग काही रिव्ह्यू पिटिशन असेल, आणखी काही असेल, क्युरेटिव्ह पिटिशन असेल, जे काही कर करता येईल ते आपण करू, परंतु तोपर्यंत मराठा समाजाला, विद्यार्थ्यांना, तरुणांना जास्तीत जास्त लाभ या सरकारकडून जेवढा देता येईल तो दिला जाईल आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम हे शिवसेना भाजपा युतीचं सरकार करेल, हा विश्वास तुम्ही बाळगा. आणि मराठा आरक्षण देण्याचं काम, त्यासाठी जे काही लागणारे प्रयत्न आहेत, हे सरकार पूर्णपणे या मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. त्यासाठी जी काही वकिलांची, सिनियर काउन्सिलची, तज्ज्ञांची जी काही फौज उभी करायची आहे ती पूर्ण ताकद हे सरकार उभी करेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कारण मराठा आरक्षण देण्याचं काम, जसं ओबीसी आरक्षण का मागच्या स गेल्या काही वर्षामध्ये अडचणीत आलं होतं, परंतु ओबीसी आरक्षण देण्याचं काम देखील आपलं सरकार आल्या आल्या ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं, तसंच मराठा समाजाला देखील मिळालं पाहिजे, ही भूमिका देखील आपल्या सरकारची आहे. आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. खास करून संतोष बांगर या सकाळपासून चालतोय, तुम्ही सकाळपासून चालताय तरी सुद्धा तुम्ही एवढे सगळे ते काय तुमच्या घोषणा, तुमचा जोश, तुमचा जल्लोष बघून या ठिकाणी तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.